आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून ध्रुवनगर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक सभागृहाचा लोकार्पण सोहळा उत्साहात. प्रभाग क्रमांक 9 मधील ध्रुवनगर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक सभागृहाचा लोकार्पण सोहळा आज नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलाय. सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार 40 लाख इतक्या निधीतून हे सभागृह निर्माण झाले. दरम्यान या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून भोसला गटाचे संघ संचालक मिलिंदजी खांदवे, रेखाताई दाणी, संतोष राय तसेच प्रमुख वक्ते म्हणून नाशिक शहर कार्यवाह सुहासजी वैद्य हे उपस्थित होते. यावेळी प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक सभागृहाचे आमदार सीमाताई हिरे तसेच प्रमुख मान्यवरांच्या हस्ते फीत कापून सभागृहाच्या कोनशिलाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय सेवा समिती विदुला शाखा ध्रुवनगर यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आलाय. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. बैठ. या प्रसंगी भाजपा नेते महेशजी हिरे, रश्मिताई हिरे, माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर, उषाताई बेंडकुळे, माधुरीताई बोलकर, ज्योतिताई शिंदे, जान्हवीताई तांबे, सविता गायकर, प्रतिभा देवरे, धनश्री गिरासे, अर्चना तुपलोंडे, संगीता शेळके, भाजपा सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, करण गायकर, प्रेम पाटील, समाधान देवरे, बजरंग शिंदे, सागर वैष्णव, निलेश जोशी, दिलीप गिरासे, भगवान काकड, संदेश पाठक, संजय राऊत, बाळासाहेब जाधव, राजू जाधव, अशोक जाधव, गोकुळ नागरे, शंकर कुर्मी, सागर आजारे, शरद बेंडकुळे, गुलाब माळी, गौरव बोडके, दशरथ लोखंडे, संदेश पाठक, मनोज तांबे, प्रवीण पाटील, निलेश सोनार, संतोष कुलकर्णी, शरद काळे, सागर निकळ, सुनील म्हेत्रे, अंबादास अहिरे, विकी पाटील, कॉन्ट्रॅक्टर गणेश ठाकरे आदी भाजपा पदाधिकारी तसेच राष्ट्रीय सेवा समिती विदुला शाखेच्या सदस्या आणि प्रभाग क्रमांक 9 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आभार प्रेम पाटील यांनी मानले. तसेच मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
माननीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि राष्ट्र सेविका समिती या दोन संघटना रुळाच्या सारख्या समांतर काम करीत आहेत आणि आज समाजामध्ये संघाला 100 वर्ष आणि पाठोपाठ समितीलाही 90 वर्ष पूर्ण होत आहेत.
महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की राजकारणापासून दूर राहून फक्त आणि फक्त समाजकारण करणं, सजग नागरिक, सुजाण नागरिक घडवणं, महिला सक्षम करणं आणि आपली संघटना एक हिंदू संघटना म्हणून समाजामध्ये त्याची प्रतिमा उमटावी, हे आणि हे एवढंच काम गेली अनेक वर्ष या दोन संघटना करीत आहोत. आज ध्रुवनगरच्या या भागामध्ये गेली 3 वर्ष समितीची शाखा सुरू आहे, विदुला शाखा. दर शनिवारी 5:30 ते 6, 5 ते 6 अशा थोडं अंधार लवकर पडतोय आणि आता 5 ते 6 अशी शाखा सुरू होत गेली 3 वर्ष अथक प्रयत्न करतो. परंतु नेहमीच पावसाची किंवा अशी काही अडचणी येत गेल्या आणि ती मोठी अडचण आज सीमाताईंनी आपल्याला हे सभागृह बांधून जे लोकार्पण केलेलं आहे त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होणार आहे. याचा विनियोग अतिशय मनापासून राष्ट्रसेविका समिती संघ हे खूप चांगले चांगले उपक्रम राबवून नियमित शाखा इथे लागेल आणि याच्यातून एक समाज प्रबोधन इथे केलं जाईल याची खात्री मी देते. या सर्वाचा लाभ ध्रुवनगरमधल्या निवासी महिला आणि पुरुषांनी घ्यावा अशी मनापासून विनंती करते. नवीन कार्याला आणि या नवीन उपक्रमाला.
वेगवेगळ्या या येत असतात. मग कोल्हापूरमध्ये पूरस्थिती असेल किंवा कुठेही काही आपत्ती आली तर कोणीही पोचण्याच्या आधी स्वयंसेवक हे आधी तिथे पोहोचलेले असतात आणि जी मदत लागेल ती इथून घेऊन ते तिथे जात असतात. मग अगदी धान्य, कपडे काही असू द्या, ते सगळं तिथे ते पोहोचवण्याचं काम हे संघाच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळे राष्ट्रहित प्रथम, जसं आपण आपल्या पक्षाचंही ब्रीदवाक्य आहे की राष्ट्रहित प्रथम मग स्वयं, म्हणजे नंतर मी स्वतः. त्यामुळे या राष्ट्राच्या हिताचा विचार करून काम करणारं हे संघ या अतिशय चांगल्या विचारांनी प्रेरित होऊन काम करत आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण सगळे बरोबर आहोत, आपण बरोबर काम करत आहोत. खरं तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची सुद्धा मोठी जयंती आता आपण साजरी केली आणि हे खरं आहे की अहिल्यादेवी होळकर यांनी राजकारण करणाऱ्या, समाजकारण करणाऱ्या लोकांपुढे एक मोठा आदर्श दिलेला आहे. खास करून आपण ज्या महिला ज्या काम करत आहोत त्यांच्यासाठी तर विशेष आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी दिलेला आदर्श आपण प्रत्येकाने समोर ठेवून काम केलं पाहिजे. आजही त्यांनी जे कामं केलेले आहेत त्याचा वारंवार आपण उल्लेख झालेला बघतो. मग अगदी आपल्या गंगा घाटापासून असेल की विविध मंदिरांचे घाट असतील, नदीचे घाट असतील, मंदिरं असतील किंवा विहिरी असतील, या सगळ्या गोष्टींवर दूरदृष्टी ठेवून अहिल्यादेवी होळकरांनी काम केलं आणि स्वतः तो राज्यकारभार त्यांनी हाताळला आणि अतिशय आदर्शवत असं राज्य त्यांनी चालवलं. त्यामुळे अशा या थोर व्यक्तीचं नाव आपल्या या सभागृहाला दिल्यामुळे मला खात्री आहे की आमच्या ज्या महिला भगिनी आज इथे काम करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक गर्वाची, एक अभिमानाची गोष्ट आहे की आपण अशा सभागृहातून या आपली ही शाखा पुढे चालवणार आहोत. राष्ट्रसेविका समिती ही देखील खास या सगळ्या महिला एकत्र येऊन आपल्या राष्ट्रहिताचंच काम त्यांच्या माध्यमातून सुरू असतं. आणि आपण बघतो की विविध महिलांचे ग्रुप असतात, मग बिशी असेल किंवा इतरही कुठलेही ग्रुप असतील, त्यांनाही मी आवाहन करेल की आपण जरी जमत असलो तरी या राष्ट्रहिताच्या विचारामध्ये आपणही सामील व्हा, जेणेकरून हे जे काम आहे ते अजूनही पुढे त्याचा प्रचार प्रसार निश्चितच वाढेल. मी आपल्याला सांगेन की आताच निवडणुकांची घोषणा झालेली आहे. जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, या निवडणुका आता पुढील काळात होणार आहे. आणि प्रत्येक वेळेस RSS हे संघ आपल्यापर्यंत पोहोचेल असं नाही. आपल्याला समजलेलं आहे की आपल्याला निवडणुकांमध्ये काय करायचं आहे, त्यामुळे आपणही हे विचार आपणही पुढे घेऊन गेलं पाहिजे. हे आपलं देखील कर्तव्य आहे एक नागरिक म्हणून की राष्ट्रहितासाठी आपल्याला पुढे काय करता येईल. आपल्याला या व्यक्तींना मतं द्यायचे आहेत की ज्या व्यक्ती आपल्या या प्रभागाचा विकास करतील, त्याचबरोबर आपल्या प्रत्येक अडचणीत सहभागी होतील आणि आपल्या परिसराच्या विकासासाठी हे लोक सतत झटतील. त्यामुळे आपण भारतीय जनता पार्टीबरोबर सर्वजण जोडलेले आहात, तोच विचार पुढे घेऊन आपण सर्वजण जाणार आहोत. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना भगवा झेंडा फडकवल्याशिवाय कोणीही शांत बसणार नाही.
माननीय सुहासजी, रेखाताई आणि डॉक्टर सोनवणे, उपस्थित बंधू भगिनींनो, आज सभागृहाचा लोकार्पण आहे, त्याचा आनंद आहे. सभागृहाचं नाव आणि जे सोहळा होतो आहे त्याच्या मागे आपला एक छोटा उद्देश पण आहे, ते एक समजण्याचा आपण थोडासा प्रयत्न करूया. अहिल्याबाई होळकर यांची पुण्यश्लोक यांची महानता आपल्याला सांगण्याची काही गरज नाही. संस्कृतीचं जपण आणि त्याचबरोबर आपल्या प्रजेचं रक्षण हे त्यांनी केलं. तर ज्या प्रकारे या भागात माननीय सीमाताईंचं संरक्षण आणि कार्य आपल्याला लाभलं आहे. त्याचप्रमाणे विदुला शाखाच्या महिला भगिनी मातृशक्ती या सभागृहाचे, ज्याला मी समाज मंदिर असं म्हणेल, त्याचे कार्य पुढे चालवणार आहे. म्हणजे आपण बघतो, सुरुवात आपण केली वंदे मातरमने आणि आपण बघतो की मातृशक्ती, आई याचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. तर मातृशक्तीचं वंदन करणं आणि ती जी परंपरा आपल्या सनातन समाजात आहे ती चिरकालीन परंपरा आहे. आदिशक्तीचे आपण पुत्र आहोत आणि आपण बघतो की सीतामाता त्याचा आदर्श किंवा जिजाऊ, त्याच्यामुळे आपण या भागात या परिस्थितीत आहोत की हे एक सभागृह नसून एक समाज मंदिर आहे आणि आपण त्याला मंदिर असं म्हणतो. पण काही काळात गेल्या काही 800-1000 वर्षापूर्वी आक्रमण झाले आणि त्या आक्रमणांमुळे आपल्या मातृशक्तीचा जो आहे ऱ्हास असा व्हायला लागला आणि त्यात आपल्याला बरेच नेते आणि महान आत्मा त्या पुढे आल्या. पण तरी आपण बघतो की आक्रमणकारी जी नीती होती त्याचं आपण आपल्या समाजाला खूप झळ बसलेला आहे. जर आपण बघितलं तर हे आत्ताच नुकत्या काही महिन्यांपूर्वी आपल्या माता भगिनींवर जे बाहेरून आक्रमण झालं, आपल्या मातांचं सिंदूर आणि सौभाग्य त्याच्यावर आक्रमण झालं, जे आपण कधीच सहन करणार नाही आणि आपण त्याचं उत्तर दिलं. तसंच असं नाही की फक्त बाहेरूनच आक्रमण होतो, आंतरिक आपल्याला जी गोष्ट आहे, आंतरिक आक्रमण सुद्धा होत राहतात, जसं की लव जिहाद आहे आणि इतर आक्रमण आपल्या संस्कृतीवर होत राहतात. तर हे सगळे आक्रमण जे आहेत त्यांना आपल्याला जो जबाब द्यायचा आहे, त्याचा सामना करायचा आहे, त्याच्यासाठी सामूहिकरित्या आपल्याला बरोबर येणं एक आवश्यक आहे. आणि सामूहिकरित्या येण्यासाठी हे सभागृह जे बांधलं गेलं आहे त्याच्यामध्ये असे सभागृह, छोटे छोटे सभागृह अजून बांधावे आणि लोकांनी इथे येऊन फक्त उत्सव साजरा न करता, कारण की आपण बघतो की आपल्या देशाच्या चारी भोवताल जसे वातावरण आहे, पाकिस्तान झालं, बांगलादेश झालं आणि हल्ली नेपाळमध्ये झालं, तर आपल्याला संरक्षण याची भरपूर आवश्यकता आहे. आणि आपल्याला असं विचार आला की आपण नाशिकमध्ये बसलो आहे, सेंट्रल महाराष्ट्र आहे आणि आपण सुरक्षित आहोत, तर आपण कोविड काळात बघितलं की कोविड झाल्यानंतर कोणीही वाचलं नाही. तसंच हा पण एक आक्रमणाचा कोविड याची एक जाणीव आपल्याला झाली पाहिजे आणि आपण याच्या सामना करता सज्ज झालो पाहिजे. याच्यासाठी हे सभागृह आणि याचा उपयोग होईल आणि याला आपण समाज मंदिर असंच राहू देऊ आणि पुढच्या वाटचालीसाठी या मंदिरात आपण काम करण्यासाठी आणि पूजन करण्यासाठी सज्ज होऊ, याच्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
माननीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि राष्ट्रसेविका समिती या दोन संघटना रुळाच्या सारख्या समांतर काम करीत आहेत आणि आज समाजामध्ये संघाला 100 वर्ष आणि पाठोपाठ समितीलाही 90 वर्ष पूर्ण होत आहेत. महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की राजकारणापासून दूर राहून फक्त आणि फक्त समाजकारण करणं, सजग नागरिक, सुजाण नागरिक घडवणं, महिला सक्षम करणं आणि आपली संघटना एक हिंदू संघटना म्हणून समाजामध्ये त्याची प्रतिमा उमटावी, हे आणि हे एवढंच काम गेली अनेक वर्ष या दोन संघटना करीत आहोत. आज ध्रुवनगरच्या या भागामध्ये गेली 3 वर्ष समितीची शाखा सुरू आहे, विदुला शाखा. दर शनिवारी 5:30 ते 6, 5 ते 6 अशा थोडं अंधार लवकर पडतोय आणि आता 5 ते 6 अशी शाखा सुरू होत गेली 3 वर्ष अथक प्रयत्न करतो. परंतु नेहमीच पावसाची किंवा अशी काही अडचणी येत गेल्या आणि ती मोठी अडचण आज सीमाताईंनी आपल्याला हे सभागृह बांधून जे लोकार्पण केलेलं आहे त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होणार आहे. याचा विनियोग अतिशय मनापासून राष्ट्रसेविका समिती संघ हे खूप चांगले.
आणि माझे सर्व बंधू भगिनींनो, आत्ताच ताईंनी जे काही सांगितलं ते अतिशय छान पद्धतीने सांगितलं. तेवढं काही चांगलं मला बोलता येत नाही, पण ॲज अ डॉक्टर म्हणून मी दोन शब्द सांगावेसे वाटतात. जसं जनकल्याण रक्त केंद्राला जे आपले राष्ट्रीय सेवा संघ आहे त्यांचं एक ते प्रोजेक्ट आहे, त्यांना आज 37 वर्षापासून आम्ही कार्यरत आहोत.
तर आता सध्या मी थोडक्यात सांगते फक्त की जे काही 37 वर्षापूर्वी छोटंसं बीज होतं ते आता वटवृक्षात पदार्पण केलं आहे त्याने. आता सध्या म्हणजे आम्ही खूप जे गरजू रुग्ण आहेत त्यांना आम्ही कमी शुल्कात रक्त देत असतो आणि आता एवढ्याच सध्या रक्ताचा खूप पुरवठा कमी झाला आहे, तुटवडा आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करते की सगळ्यांनी मनापासून येऊन रक्तदान करावे. त्यातल्या त्यात आम्ही जे बरेच प्रोजेक्ट चालवतो, एक थॅलासेमिया प्रोजेक्ट आहे आणि आता सध्या नवीन असे बरेच छोटे छोटे आहेत आणि एक नवीन आता चालू केला आहे मिशन 5000 म्हणून. हा महिलांसाठी आम्ही चालू केला आहे की बऱ्याच महिलांचे हिमोग्लोबिन कमी असते, त्यांना रक्तदान तर करायचे असते पण हिमोग्लोबिन कमी असते, त्याच्यामुळे सगळ्यांचं हिमोग्लोबिन चेक करायचं आणि ते कमी असल्यावर त्यांना ट्रीट करून त्यांना परत ब्लड द्यायला भाग पडायचं. थोडक्यात म्हणजे स्वेच्छेने ब्लड डोनेशन करायचं. आता स्वेच्छेने म्हणजे तुम्ही मनापासून केलं पाहिजे की त्यात बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की आम्ही काही न हे करता रक्त देतो आणि तुम्ही मग आमच्याकडनं बॅग घेताना पैसे घेतात. ॲक्च्युअली तसं नसतं. ब्लड बॅग आम्ही घेतल्यानंतर त्याच्यात बऱ्याच प्रक्रिया केल्या जातात, बऱ्याच टेस्ट केल्या जातात, त्यालाही पैसे लागतात, रक्ताला पैसे लागत नाहीत. त्याच्यामुळे सगळ्यांनी पवित्र भावनेने येऊन रक्तदान करावं हे मी आवाहन करते सगळ्यांना. आणि आत्ता सध्या रक्ताची खूप गरज आहे, त्याच्यामुळे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.